Hi, hello, नमस्कार मंडळी. HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे आत्ता मुंबई विद्यापीठामध्ये आणि आज इथे टाटा मॅरेथॉन हे 18 जानेवारीपासून सुरू होतं. तर याचा इथं खूप मोठा स्टॉल लागलेला आहे. इथं वेगवेगळ्या कंपनीचे स्टॉल लागले आहेत. ते कसे आहेत, कोणते आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर चला आपण आज जाऊ. पाहू शकता मंडळी, इथं खूप सारा मोठा पेंडॉल टाकलेला आहे आणि खूप छान कलरमध्ये केला आहे. ते किती छान दिसते बघा. तर मंडळी, मी आत आलो आहे. पाहू शकता, खूप छान इथे तुम्हाला ब्रँडेड वस्तू मिळतात. फक्त हे आजचा तिसरा दिवस आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. पाहू शकता मंडळी, ब्रँडेड मजबूत हे आहे. हा सर्व स्टॉल जे आहे, हे सर्व जे स्टॉल आहे ते आहे स्पोर्ट्समध्ये. ह्या सर्वांचं नाव आहे, ह्या सर्व स्टॉलच्या ब्रँडचं, त्यांची क्वालिटी, क्वांटिटी आहे.
वा वा. मंडळी, इथे आहे फूड झोन, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीचे फूड खायला मिळतात आणि ते तुम्ही विकत घेऊन खाऊ शकता. त्यांची क्वालिटी, क्वांटिटी काय ते तुम्हाला खाल्यानंतरच कळेल. पुढे जो आहे हा एरिया ज्यांनी ज्यांनी टाटा मॅरेथॉन 2026मध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांच्यासाठी आहे. आणि त्यांचा नंबर, त्यांचा काय म्हणतात बॅच आणि टी शर्ट, हे सर्व काय गोष्टी त्यांना इथून मिळतात. त्यासाठी ठराविक अमाऊंट भरायची असते असं आहे. मंडळी, समोर जे नाचत आहेत ना, म्हणजे उड्या मारत आहेत, त्यांना एक टास्क दिलेला असतो. त्यात जर जिंकले तर त्यांना एक छोटंसं बक्षीस मिळतं, मॅट मिळतं. ही कंपनी आहे GNC. Thank you. Speaker. Maramba. मंडळी, यामध्ये जे स्पोर्ट्समध्ये जास्त काम करतात त्यांच्यासाठी हा हा टाटा मॅरेथॉन आहे.
हॅलो. चला मंडळी, हा माझा ब्लॉग मी इथंच थांबवतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.